नमस्कार, CookwithHarshaमध्ये आज मी तुमच्यासोबत तांदूळ न भिजवता मिक्सरमधून न बारीक करता फक्त 15 मिनिटांमध्ये घट्टसर आणि रबडदार अशी खीर कशी बनवायची याचा व्हिडिओ शेअर करत आहे. तर सुरू करूया. तर ही खीर बनवण्यासाठी 2 टेबलस्पून एवढे मी इथे तांदूळ घेतले आहेत. कालीमूछ तांदूळ मी वापरत आहे, तुम्ही कुठलेही तांदूळ वापरू शकता, बासमती वापरू शकता, पण शक्यतो जाडवाले तांदूळ वापरले तर खीरचं टेक्स्चर चांगलं येतं. तर हे तांदूळ पहिले 2 ते 3 वेळा स्वच्छ असं धुवून घ्यायचं आणि तांदूळ स्वच्छ धुवून झाले की 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचे. तर आज आपण ही खीर कुकरमध्ये बनवणार आहोत म्हणून झटपट तयार होणार आहे. तर कुकरमध्ये पहिले मी 2 टीस्पून एवढं साजूक तूप घेतलं आहे आणि तूप गरम झालं की यामध्ये ड्रायफ्रुट्स कापलेले तळून घ्यायचे आहे. तर आपल्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रुट्स तुम्ही घेऊ शकता. मी इथे खोबरं चिरून घेतलं आहे बारीक, बदाम, पिस्ता आणि काजू घेतलाय. आणि हो, तुमच्याकडे जर चारोळी असेल तर नक्की घाला, दिसायला छान दिसते. माझ्याकडे नव्हती म्हणून मी स्किप केली. हे सगळे ड्रायफ्रुट्स एकदम लो फ्लेमवर सोनेरी रंगावर परतून घ्यायचे आणि एकदा असा सोनेरी रंग आला याला की हे एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवून द्यायचे. आता ज्या तुपामध्ये आपण ड्रायफ्रुट्स तळले, कुकरमध्ये तूप उरलेलंच आहे, त्याच तुपामध्ये आणि तेवढ्याच तुपामध्ये धुवून ठेवलेले जे तांदूळ आहे ते तांदूळ घालून घ्यायचे. तांदूळ सुद्धा लो फ्लेमवर 1 ते 1.5 मिनिटासाठी तुपामध्ये छान परतून घ्यायचे. तुपामध्ये तांदूळ परतल्यामुळे खिरीला टेक्स्चरही छान येतं आणि खीरची चव पण खूप मस्त होते, अजून जास्त वाढते. तर तांदूळ 1 मिनिट परतून घेतले आहे. 1 मिनिटानंतर यामध्ये आता 1 वाटी मी दूध टाकत आहे. रूम टेम्परेचरला असलेलं दूध आहे हे. दूध टाकून आपल्याला हे तांदूळ आता शिजून घ्यायचे आहे. तर आता कुकरला झाकण लावून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवर याला फक्त 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 2 शिट्ट्या काढून झालेल्या आहेत आणि कुकरचं प्रेशर आपोआपच रिलीज होऊ द्यायचं. तर इथे कुकर थंड झालेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता हे जे तांदूळ आहेत ते शिजलेले आहेत. साधारणतः 70% शिजले आहे, कारण आपण 2 शिट्ट्या काढून घेतल्या होत्या. भात शिजण्यासाठी पूर्णपणे 3 ते 4 शिट्ट्या लागतात. तर आता हे जे तांदूळ आहे ते थोडे चमच्यानेच मॅश करून घ्यायचे, म्हणजे खीरला टेक्स्चर जरा जास्त चांगलं येईल आणि क्रीमी येईल. मॅश करून झाल्यानंतर गॅस सुरू करायचा आणि आता यामध्ये अर्धा लिटर एवढं दूध टाकत आहे. आज मी खीर इथे 4 ते 5 लोकांसाठी बनवत आहे म्हणून अर्धा लिटर दूध वापरलं आहे आणि 2 टेबलस्पून तांदूळ वापरत आहे. तुम्ही किती लोकांसाठी बनवत आहे त्यानुसार कमी जास्त संख्या करू शकता. यामध्ये मी केसरचे धागे टाकले आहेत, म्हणजे खीरला कलरही छान येतो आणि टेस्ट पण छान येते. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका किंवा पूर्णपणे स्किपही करू शकता. केसरचे धागे टाकून मिक्स करून घ्यायचं आणि याला मीडियम टू हाय फ्लेमवर आता छान उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर 5 मिनिटापर्यंत फिरवत फिरवत खीर शिजवून घ्यायची आहे. फिरवणं बिलकुलही सोडायचं नाही, नाहीतर खीर कुकरच्या बाहेर येऊ शकते, वर येऊ शकते. त्यामुळे 5 मिनिटापर्यंत छान असं फिरवत फिरवत उकळून घेतली आहे मी खीर. आणि आता तुम्ही इथे बघू शकता यामधलं दूध जे आहे ते आटलं आहे, तांदूळ पण छान शिजला गेलेला आहे कारण थिकनेस आलेली आहे या खीरला. आता चव वाढवण्यासाठी यामध्ये वेलची पूड घालायची, परत मिक्स करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये साखर घालायची. तर 3 टेबलस्पून एवढी मी साखर घालत आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर सुद्धा मीडियम टू हाय फ्लेमवरच 5 ते 6 मिनिटापर्यंत ही खीर शिजवून घ्यायची आणि फिरवत फिरवतच शिजवायची. फिरवणं बिलकुलही सोडायचं नाही. तर आता इथे तुम्ही बघू शकता टोटल 10 ते 11 मिनिटं झालेली आहेत आणि खीर एकदम मस्त थिक झाली आहे आणि रबडीदार सुद्धा झालेली आहे. तर कुकरमध्ये शिट्ट्या 5 मिनिटं काढून घेतल्या आणि हे 10 मिनिटं असं 15 मिनिटं खीर पूर्णपणे तयार झालेली आहे. शेवटी गॅस बंद करून घ्यायचा आणि तळून ठेवलेले ड्रायफ्रुट्स याच्यामध्ये घालायचे. याला शिजवायची गरज नाही आहे, कारण ड्रायफ्रुट्स ऑलरेडी आपण तळून घेतलेले होते. ड्रायफ्रुट्स घातल्यानंतर एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि बघा इथे एकदम रबडीदार क्रीमी टेक्स्चरवाली खीर तयार झालेली आहे. मग आता तांदूळ न भिजवता, मिक्सरला न वाटता फक्त 15 मिनिटांमध्ये अशी रबडीदार आणि जाडसर घट्टसर अशी खीर नक्की करून बघा. सणावाराचे दिवस आहे, पितृपक्षाचा महिना आहे आणि या महिन्यामध्ये तर ही खीर बनलीच पाहिजे. तसं तर माझ्याकडे मी प्रत्येक पौर्णिमेला खीरपुरी बनवतच असते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा फक्त 15 मिनिटांमध्ये झटकीपट होणारी अशी खीर नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.